नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बटाटा साबुदाणा उपवासाचे पापड बनवणार आहेत. तर ते मी तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, या प्रकारे खूप छान फुलतात पण आणि खूप टेस्टी होतात. यामध्ये मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे आणि थोडीशी साबुदाणा पावडर टाकलेली आहे उकडलेल्या बटाट्यामध्ये. तर चला मग बघूया कशी आहे ही या बटाटा साबुदाणा पापडची रेसिपी. त्यासाठी मी इथे 1 किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. सात शिट्ट्या तरी मी याला घेणार आहे, जास्त गाळ होऊ द्यायचा नाही आहे. तर आता इथे 7 ते 8 शिट्ट्या मी इथे घेतल्या आहेत आणि त्या झाल्या आहेत. तर आता मी 1 किलो बटाट्यासाठी 2 वाट्या साबुदाणा घेणार आहे. हे पहा, या प्रकारची ही वाटी घेतली आहे. तर या 2 वाट्या मी इथे साबुदाणा भाजून घेणार आहे. आता हा साबुदाणा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, करपू द्यायचा नाही आहे, लाल होऊ द्यायचा नाही आहे, फक्त असा थोडासा टम्म फुगतो तो तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे आणि करायचा आहे. म्हणजे थोडासा फुल गॅस करते आणि सारखं हलवत राहायचं आहे. 1 किलो बटाट्यासाठी साधारणतः पाव किलो साबुदाणा आपल्याला इथे पापड्यांसाठी लागतो. कढई गरम होईपर्यंतच मी फुल गॅस केलेला होता. आता मंद गॅसवरच आपल्याला हा छान भाजून घ्यायचा आहे. लागू का द्यायचा नाही आहे तो, कारण की मग पापड्यांचा रंग हा वेगळा येईल म्हणून. साबुदाणा आता इथे भाजून झालेला आहे. अजिबात इथे रंग बदलू द्यायचा नाही आहे साबुदाण्याचा, म्हणजे आपल्या पापड्या खूप छान होतात, रंगही छान येतो. हे पहा, या प्रकारे भाजायचा आहे आपल्याला साबुदाणा. आता हा साबुदाणा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मी थंड व्हायला आता ठेवू देणार आहे. तोपर्यंत आता आपण इथे कुकर खोलून बघूया. कुकर थंड झालेला आहे आणि आता बटाटे शिजलेत की नाही ते चेक करूया. शिजलेच असतील.
हे पहा, एकदम छान शिजलेला आहे. जास्त गाळ होऊ द्यायचा नाही आहे. या प्रकारे 7 शिट्ट्या मी इथे घेतलेल्या होत्या, तर एकदम छान बटाटे हे शिजले आहेत. आता मी हे बटाटे थंड व्हायला ठेवणार आहे आणि मग याचे सालं काढून घेणार आहे. हे पहा, इथे हे साबुदाणा हा मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला या चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे. हे आता एवढं उरलेलं आहे, तर हे पण आता ह्या मिक्सरमध्ये आता होणार नाही, तर क्वांटिटी थोडीशी कमी आहे, त्यामुळे मी हे छोट्या भांड्यामध्ये दळून घेणार आहे हे परत एकदा. हे पहा, यातलं सर्व पीठ आता निघालेलं आहे आणि हे थोडंसं जे आहे ते मी आता टाकून देणार आहे. आता हे बटाटे मी याचे सालं काढून घेतलेले आहेत. आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे किसणीने. त्यासाठी जरा छोटे होल असणारी किसणी घ्यावी लागते, म्हणजे बटाटा आपला चांगला किसला जातो. हे सर्व बटाटे व्यवस्थित किसून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे हे बटाटे किसून झालेले आहेत आता आपले. आता यानंतर हे सर्व काढून घ्यायचं आहे याला लागलेलं किसणीला. आणि आता मी इथे लाल मिरचीचा वापर नाही करणार, हिरवी मिरची घेणार आहे. 7 ते 8 मी इथे हिरव्या मिरच्या घेणार आहे व ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, या प्रकारे मी अशी बारीक करून घेतलेली आहे. अशी बारीक फिरवून घ्यायची आहे चांगली आणि ती आता या बटाट्यामध्ये मिक्स करायची आहे. तर मी इथे हे छोटंसं घमेलं घेतलं आहे आणि यामध्ये मी आता हे सर्व मिक्स करणार आहे, म्हणजे हे सर्व पीठ मळून घेणार आहे. हे चाळलेलं पीठ साबुदाण्याचं यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं कमीच घेणार आहे मी. आता हे सर्व पीठ चांगलं एकजीव मळायचं आहे आणि मऊसूत करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपलं इथे रेडी झालेलं आहे आणि आता आपण याचे पापड करायला घेणार आहोत. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. मी थोडंसं इथे तेल घेतलेलं आहे, हे शेंगदाण्याचं तेल आहे. तर थोडंसं हाताला लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ आपल्या हाताला चिकटत नाही. तुम्हाला जेवढे मोठ्या आकाराचे पाहिजेत तेवढा तुम्ही गोळा घेऊ शकता. हे पहा, या प्रकारे मी गोळा बनवलेला आहे. तर सुरुवातीला मी 7-8 गोळे हे बनवून घेणार आहे व पुरी यंत्राच्या साहाय्याने ते पापड बनवणार आहे. या पेपरला, या प्लॅस्टिकच्या कागदाला आपण तेल लावणार आहोत. तेल जास्त वापरायचं नाही आहे, मी एकदाच लावणार आहे. एकदाच लावलं की तेच खूप होतं. डबल प्रेस करायचं आहे, म्हणजे पापडी ही पातळ होते आपली. हे पहा किती छान झालेली आहे. अशाच प्रकारे आता मी ह्या 4-5 इथे कागद तयार ठेवलेले आहेत, तर ते करून घेणार आहे. या प्रकारे आपल्याला हे पापड घरातच बनवायचे आहे. घरात बनवले तरीही चालतात, कारण ते बरोबर सुकतात. सुकले की दुसऱ्या दिवशी आपल्याला उन्हात ते टाकता येऊ शकतात आणि ऊनही लागत नाही आहे. मी हे घरातच सुकवलेले आहेत आणि हे बघा, हे लगेच उलटायला पण लागलेले आहेत. हे उलटून घ्यायचे आहेत आणि याला उद्या उन्हामध्ये वाळवायचेत. खूप छान होतात हे बटाट्याचे पापड, तुम्ही करून पहा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.